हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी घेऊन आली आहे एक स्पेशल रेसिपी, माझ्या हातचा शिरा. तर हा शिरा सगळ्यांना खूप आवडतो. तर त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आहे आणि रवा ना मी जाडा घेतला आहे, जेणेकरून त्याचं टेक्स्चर फार छान येतं शिऱ्याचं. आणि एक वाटीच तूप आहे. आता हे तूप आळलेल्या फॉर्मॅटमध्ये आहे, त्याच्यामुळे ते कमी दिसतं. ज्यावेळेस मी त्याला वितळवेल तर ते बरोबर एक वाटी एवढं प्रमाण ते होईल. तुमचं वितळलेलं असेल तुम्ही प्रमाणात घ्यावं. त्यानंतर दूध घेतलंय, त्यात काही थोडंसं केशर टाकून ठेवलं, त्याने छान असा स्मेल आणि टेस्ट यावी शिऱ्याला यासाठी. आणि या ठिकाणी मी दोन केळी घेतली, छान पिकलेली केळी आहेत, पण आपण त्यातलं एक दीड केळ वापरणार आहोत. त्यानंतर माझ्याकडे थोडेसे ड्रायफ्रूटमध्ये बदाम होते फक्त आणि विलायची होती, तर मी तेवढंच घेतलेलं आहे. तुमच्याकडे बदाम सोबत काजू, अजून काही पिस्ता वगैरे तुम्हाला जे काही टाकायचं असेल ड्रायफ्रूट्स ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. चला तर मग आता आपण शिऱ्याची रेसिपी करायला घेऊयात. आणि विसरू नका की जो आपला रवा आहे तो साखर आणि तूप हे आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे तिन्ही सुद्धा. आणि रवा जो तुम्ही घेताल तर तो रवा जो आहे ना तो आपल्याला थोडासा जाडा घ्यायचा, जेणेकरून टेक्स्चर छान येईल. आणि यासाठी आपण हे तीन गोष्टी वापरतो ना, तीन वाट्या, तर तीन वाटी आपण त्याच्यामध्ये दूध वापरणार आहोत. गरम केलेलं दूध तीन वाटी. जर तुम्हाला एवढं तीन वाटी दूध वापरायचं नसेल तर तुम्ही दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी सुद्धा वापरू शकता. चला तर आता हे आपलं जे आळलेलं तूप आहे ते आपण गरम कढईत टाकूया, जेणेकरून ते छान असं मेल्ट होईल. ज्यावेळेस तूप आळतं ना तर त्यावेळेस ते श्रिंक होतं किंवा ते कमी प्रमाणात आपल्याला दिसतं, पण ते वितळल्यानंतर ना त्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे मी घेताना वाटीपेक्षा थोडं कमी घेतलं होतं. थोडंसं तूप गरम झाल्यानंतर त्यात मी हा जाडा रवा ॲड केलेला आहे. छान असं मी तो चाळून आणि निसळून ठेवलेला होता, व्यवस्थित चेक केलेला आहे. आता हे तूप आहे ना फार कडकडीत गरम होऊ द्यायचं नाही. त्यात जर कडकडीत गरम झालं तूप आणि मग जर तुम्ही त्याच्यामध्ये रवा ॲड केला तर तो खूप जास्त फुगण्याची किंवा तळण्याची शक्यता असते, फुगून वर येण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं कोमटच तुपात तुम्ही तो रवा छान परतवायचा आहे. त्यानंतर या स्टेजला आपण त्याच्यामध्ये जे आपण बदाम घेतले होते त्याचे काप करून त्याच्यात मी व्यवस्थित ॲड केलेला आहे. आता छान पद्धतीने हे बदाम याच्यात आपल्याला परतू द्यायचे आहेत. बदाम आपण अगोदरच टाकणार आहोत, कारण पूर्ण शिऱ्याची प्रोसेस होऊस तोपर्यंत तो छान पद्धतीने ते ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये परतले जातील. आता हे जे केळी मी आणली होती दोन, त्यातलं मी दीड केळ यूज केलेलं आहे इथे. त्याला व्यवस्थित स्लायसेस केल्यात. आता हे केळ मी या स्टेजला काय ॲड करते आहे, बरेचशी लोक असे असतात की जे की शिरा पूर्ण झाल्यानंतर किंवा पूर्ण होत आल्यानंतर न केळ त्याच्यात ॲड करतात. पण या स्टेजला जर तुम्ही केळ ॲड केलं तर त्याच्यामुळे काय होतं ना की पूर्ण शिरा त्याचा फ्लेवर छान पसरतो आणि शिरा तुमचा अजिबातही काळा पडत नाही. दोन दिवस जरी तो शिरा तुम्ही ठेवून फ्रीजमध्ये खाल्ला तरी सुद्धा तो काळा पडणार नाही, जर तुम्ही या स्टेजला तुम्ही त्याच्यामध्ये केळी ॲड केली तर. आता छान पद्धतीने ही जी केळी आहे याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आपल्या रव्यामध्ये. तिला मी प्रत्येक वेळेस हलवताना कुस्करून घेते, जेणेकरून ती बारीक होईल आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होईल.
छान पद्धतीने तुम्ही त्याला हलवत राहा, स्मॅश करत राहा. जर तुम्हाला चमच्याने किंवा उलाटण्याने जमत नसेल तर तुम्ही स्मॅशर जे आपण पावभाजीसाठी यूज करतो तर ते सुद्धा या ठिकाणी यूज करू शकतात, जेणेकरून ते एकजीव होईल. पण फारशी अशी गरज नाही, जसं जसं केळ शिजत जातं तसं तसं ते छान पद्धतीने त्याच्यात मिक्स होत असतं. आता या स्टेजला आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात. एक चार ते पाच मिनिट आपण ह्याला छान पद्धतीने परतू देऊया, जेणेकरून जे तूप आहे ते छान पद्धतीने साईडला सुटायला सुरुवात होईल. या स्टेजला मी दूधसुद्धा इथे गरम करायला ठेवलेलं आहे. मी तीन वाटी दूधच यूज करणार आहे. कडकडीत गरम झालेलं दूध आहे. आता हे दूध या ठिकाणी गार यूज करायचं नाही, आपल्याला गरमच यूज करायचं आहे. जोपर्यंत आपला छान असा रवा परतला जातोय, केळ त्याच्यात ड्रायफ्रुट्स परततात, तोपर्यंत दूध गरम करून घेतलं. हे बघा, मस्तपैकी साईडला तूप सुटलेलं दिसतंय आणि आपला रवा पण आहे तो छान असा फुललेला आहे. आधीपेक्षा क्वांटिटी आपल्याला जास्त दिसते आहे. चला त्याला परत एकदा छान असं मिक्स करूयात. आपला जो ह्याच्यात ॲड केलेला फ्लेवर होता केळीचा तो त्याच्यात छान उतरण्यासाठी कंटिन्युअसली त्याला हलवत राहायचं. ती केळी सगळ्या रव्यामध्ये मिक्स झाली पाहिजे, तरच तुम्हाला त्या केळीचा छान असा फ्लेवर टेस्टमध्ये पण आणि काय म्हणू शकतो आपण स्मेलमध्ये पण जाणवेल. आता या स्टेजला तुम्हाला खूप सुंदर असा केळीचा आणि रव्याचा तुपात परतलेला वास येतो. आता याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की रवा छान पद्धतीने भाजला गेलाय, फुललेला आहे. आता यानंतर ना आपण पुढची स्टेप चालू करूयात. तर याच्यामध्ये आता मी तीन वाटी तूप टाकणार आहे. तूप गरम होतं त्याच्यामुळे मी ते ह्याने पकडणे पकडून टाकण्याचा प्रयत्न केला. तर ॲक्च्युली काय आहे ना की तूप गरम केलेलं आहे तर ते आपण प्लास्टिकच्या भांड्यातून टाकता कामा नये, पण ॲक्च्युली मी याने माप घेतलं होतं ते मला अगोदर लक्षातच नाही आलं. सो मी त्याच वाटीने तीन वाटी दूध मी त्याच्यामध्ये टाकलं. तर नेक्स्ट टाइम मी प्रिकॉशन घेईल की स्टीलच्या वाटीनेच रव्याचं वगैरे मेजरमेंट घेईल आणि जेणेकरून मग प्लास्टिक आणि गरम दुधाचा काही संपर्क येणार नाही. चला तर या स्टेजला ज्यावेळेस आपण दूध ॲड केलं तर दूध ॲड केलं त्यावेळेसच केशर टाकलं होतं आपण काही दुधामध्ये, तर ते पण ॲड करूयात, जेणेकरून आता त्या केशरच्या दुधाचा सुद्धा फ्लेवर आपल्या शिऱ्याला येईल. तुम्ही बघू शकता मी ज्यावेळेस त्याच्यामध्ये दूध ॲड केल्यानंतर दुप्पट रवा अजून फुललेला आहे आपला. छान पद्धतीने आता ह्यालाही आपल्याला शिजून द्यायचं आहे. त्याच्यावर व्यवस्थित मी झाकण ठेवते जोपर्यंत हे परततंय सगळं दूध तो रवा ॲब्सॉर्ब करतोय. आधी सुरुवातीला तुम्हाला वाटेल की खूप पातळ आहे, पण रवा खूप प्रचंड प्रमाणामध्ये पाणी किंवा दूध पिऊ शकतो, ॲब्सॉर्ब करू शकतो, त्याच्यामुळे त्याने बरोबर ते सगळं ॲब्सॉर्ब केलं. ज्यावेळेस रवा कोरडा होईल त्या स्टेजला मी त्याच्यामध्ये ती एक वाटी साखर ॲड केलेली आहे आणि आपण जी थोडीशी विलायची ठेवली तिथे मी साखर सोबत त्याला व्यवस्थित कुटलेलं आहे आणि फ्लेवरसाठी लास्टच्या स्टेजला मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता व्यवस्थित मी कढई धरून त्याला मिक्स केलं. हे बघा तुम्हाला दिसत असेल किती सुंदर मिक्स झालेलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवते, पुन्हा एकदा ती साखर विरघळेल, रवा थोडासा ओलसर होईल, त्यानंतर ना आपण त्याला पुन्हा छान परतणार आहोत जेणेकरून तो कोरडा होईल. आता लास्ट स्टेजलाच आपल्याला साखर ॲड करायची आहे, कारण आपल्याला पूर्ण दूध वगैरे ते जे ॲब्सॉर्ब होऊ द्यायचं आहे आपल्या रव्यामध्ये, रव्याला छान फुलवू द्यायचं आहे. आणि लास्ट स्टेजला आपण कुठलाही पदार्थ स्वीटचा करत असेल तर विलायची वगैरे लास्ट स्टेजला याच्यामुळे टाकायची, कारण लास्टपर्यंत त्याचा फ्लेवर आणि टेस्ट राहते. आता तुम्ही बघू शकताल की साखर विरघळली, अजून एकदा रवा पुन्हा आपल्याला थोडासा लूज झाल्यासारखा दिसतोय. पण एक चार पाच मिनिटं वाफवून काढल्यानंतर ना आता आपण त्याला काय करूयात, कढईवरचं झाकण काढून पुन्हा हलवूयात आणि थोडंसं तो रवा जो आहे तो हार्ड होण्याचा किंवा ती साखर जी आहे त्याच्यात ॲब्सॉर्ब होण्याची आपण वाट पाहूयात. चला तर आता रवा आहे तो छान पद्धतीने कोरडा होत आलेला आहे आणि मस्त असा घमघमाट पूर्ण घरभर सुटलेला आहे शिऱ्याचा. या पद्धतीने मंडळी नक्की घरी शिरा बनवून बघा, तुम्ही दुसरी कुठलीच पद्धत फॉलो करणार नाही. याला प्रसादाचा शिरा किंवा सत्यनारायणाचा शिरा असं सुद्धा म्हटलं जातं, बनाना फ्लेवरचा हलवा असं सुद्धा म्हटलं जातं. रिअल बनाना असल्यामुळे खूप छान असा स्मेल येतोय, आता टेम्पटिंग दिसतंय. चला तर मंडळी या शिरा खाण्यासाठी. चला तर मंडळी अशा पद्धतीने आपला शिरा या ठिकाणी रेडी झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, घरी अशा पद्धतीचा शिरा नक्की बनवून बघा. सत्यनारायणाचा शिरा आहे हा, याला याला बनाना फ्लेवर हलवा असं सुद्धा म्हटलं जातं. घरी हा शिरा या पद्धतीने बनवून बघा आणि आवडल्यास नक्की मला कमेंट करून कळवा की शिरा कसा झाला होता आणि घरातल्या मंडळींना तो आवडला की नाही. चला तर मग मंडळी भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता तोपर्यंत बाय बाय.